आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मांधाता, मानवाला इतका अभिमान शोभत नाही.
इंद्र, ही अभिमानाची नाही तर एका वीराच्या अधिकाराची बाब आहे. आज आमच्या वीरतेच्या समोर साऱ्या जगातील राजे नतमस्तक झाले आहेत. आमच्याशी युद्ध करणारा कुणीही शिल्लक नाही. म्हणून आमच्या वीरतेचं प्रदर्शन करण्यासाठी हा आमचा अधिकार आहे की आता धरतीच्या पुढे जाऊन आम्ही स्वर्गावर आमची विजय पताका फडकवावी. म्हणून आम्ही तुझ्याकडे युद्धाची मागणी करत आहोत.
<laughs> मांधाता, मानवाला इतका अभिमान शोभत नाही.
इंद्र, ही अभिमानाची नाही तर एका वीराच्या अधिकाराची बाब आहे. आज आमच्या वीरतेच्या समोर साऱ्या जगातील राजे नतमस्तक झाले आहेत. आमच्याशी युद्ध करणारा कुणीही शिल्लक नाही. म्हणून आमच्या वीरतेचं प्रदर्शन करण्यासाठी हा आमचा अधिकार आहे की आता धरतीच्या पुढे जाऊन आम्ही स्वर्गावर आमची विजय पताका फडकवावी. म्हणून आम्ही तुझ्याकडे युद्धाची मागणी करत आहोत.
मांधाता, हा तुझा भ्रम आहे की तू या धरतीच्या समस्त राजांवर विजय मिळवला आहे.
हा भ्रम नाही. सांग, कोण आहे या धर्तीवर जो आमच्या अधीन नाही आहे?
लंकाधिपती महाराज रावण.
रावणाशी आम्ही युद्ध केलेलं आहे. 7 दिवसाच्या भयंकर युद्धानंतरही आम्ही त्याला ह्यामुळे मारू शकलो नाही कारण त्याला ब्रह्माचं वरदान होतं आणि खुद्द ब्रह्माने येऊन आम्हाला युद्ध बंद करण्याचा आदेश दिला होता. म्हणून रावणाला तू अपराजित समजू नकोस. आणखी कुणी आहे या धर्तीवर?
हो आहे,
कोण?
लवणासूर.
लवणासूर कोण?
रावणाची बहीण कुंभीनशी आणि मधु दैत्याचा पुत्र राक्षसराज लवणासूर, जो मधुरेत राज्य करतो.
लवणासूर? सेनापती, काय लवणासूर अजून जिवंत आहे?
हो महाराज, लवणासूर अजूनही जीवित आहे.
मग ठीक आहे, आम्ही आज इंद्राच्या ऐवजी लवणासुराबरोबर युद्ध करू. परंतु देवराज इंद्र, एक लक्षात ठेव, लवणासुराला संपवल्यानंतर मी तुला नाही सोडणार. तुझी सगळी तयारी करून ठेव.
तुझा हा अभिमानच तुझा नाश करेल मानवा.
सेनानायक, ताबडतोब लवणासुरावर आक्रमण करण्यासाठी कूच करण्याचे नगारे वाजवा.